महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री शिवछत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजा उमाजी नाईक, ज्या महामानवामुळं मी आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे, ज्यांनी माणूस म्हणून जगण्याची संधी दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव, अशी भूमिका मांडणारे आणि आज त्यांची जयंती आहे असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आणि ज्यांच्या नावानं हे विद्यापीठ आहे, अखंड भारतामध्ये त्यांचं राज्य जरी माळवा प्रांतात असलं तरी संपूर्ण देशभरामध्ये समाज परिवर्तनासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, मंदिराच्या जीर्णोद्धारांसाठी आणि समाजामध्ये जे जे लोकांच्या हिताचं आहे ते करण्याचं धारिष्ट ज्यांनी ज्या काळामध्ये दाखवलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आज 2004 साली स्थापन झालेल्या सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि 2019च्या फेब्रुवारी मार्चमध्ये ज्याचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असं झालं, या विद्यापीठाच्या 21व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जो आज देखना कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश महानवर साहेब, प्राध्यापक माननीय अनिल सहस्त्रबुद्धे साहेब, प्राध्यापक doctor Hemlata Bagla madam, doctor Laxmikant Dama, कुलसचिव अतुल लकडे आणि ज्यांना जीवन गौरव पुरस्कारांनी सन्मानित केलं त्या मंगलताई शहा, अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत, अनेक पुरस्कार्थी ज्यांना वेगवेगळ्या सन्मानाने सन्मानित केलं असे सर्वजण इथं उपस्थित आहेत, पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत. मी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देईन. सत्तेचं विकेंद्रीकरण केल्याशिवाय छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही आणि संस्थांचं विकेंद्रीकरण केल्याशिवाय गावखेड्यापर्यंत त्या त्या संस्थांचे जे काही हेतू आहेत ते पोहोचू शकत नाही. आणि म्हणून विद्यापीठं झाली पाहिजेत, ती टिकली पाहिजेत. विद्यापीठाच्या माध्यमातून समाज परिवर्तन होण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्रयोग राबवले गेले पाहिजेत आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ जे गेल्या 21 वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व इथं काम करणारे प्राध्यापक असतील, बाकीचे त्यांचे सगळे सहकारी असतील, विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं काम होतं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं हे 300वे वर्ष आहे, त्रिशताब्दी वर्ष आहे आणि अखंड देशभर अहिल्यादेवींची जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी होते. अनेक लोक पुस्तकं लिहित आहेत, त्यांचा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न करतायत. अनेक लोकांनी अहिल्यादेवींच्या इतिहासावरती वेगवेगळे नाट्यप्रयोग केलेले आहेत.